नांदेड उत्तरमध्ये शिवसेना ही स्वतंत्र लढते. आमदार बालाजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ही स्वतंत्र लढत आहे आणि मी सध्या नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक सातमध्ये आहे. या ठिकाणी शिवसेनेने दोन उमेदवार दिलेत. आपल्यासोबत शिवसेनेचे उमेदवार आहेत. दादा, काय सांगाल, कशा पद्धतीने या ठिकाणी उत्तर विधानसभेचा आमदार बालाजी कल्याणकर यांनी विकास केला आहे आणि इथल्या समस्या काय आहेत? खरं तर समस्या सुटत नसतात आणि तुम्ही काय प्रभागाचं विजन घेऊन आता निवडणूक लढवताय?
नाही, आमदार बालाजी कल्याणकर साहेबांनी जे स जनतेचे नाही का मूलभूत गरजा आहे, पाणी, रस्त्याचे कामं, ड्रेनेजचे कामं, लाईटची व्यवस्था, ह्या प्रभागामध्ये तर नाईंटी पर्सेंट नाही का कामं झालेले आहेत. राहिलेली इकडे नवीन वस्ती विजयनगर आहे, आशीर्वाद नगर आहे, ह्या प्रभागामध्ये पाण्याची, लाईटची, रस्त्याचे सगळे कामं झाले आहेत आमदार साहेबाच्या याच्या निधीमधून. आता राहिले आमचे काम, आम्ही त्याच्या पुढं अजून काय काम चांगलं करता येईल ते आम्ही नाही काय याच्यानंतर आम्ही निवडून आल्यानंतर पुढचे कामं करूया, जे की नाही काय कोणते नाही काय शासकीय नाही काय योजना आहेत ते आम्ही जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचू, आमचं हेच धोरण आहे.
बरं, नवीन विजन काय आहे तुमचं? आता जाहीरनाम्यामध्ये काय टाकलं तुम्ही प्रभागाच्या?
जाहीरनाम्यामध्ये आमच्या इकडे नाही का इनामी जमीनचा एक नाही का मखदूमनगरचा नाही का एक मोठा नाही का इश्यू आहे, लेबर कॉलनीमध्ये म्हाडाच्या जमिनीचा एक मोठा इश्यू आहे, ते आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही त्या त्याच्या नाही का त्याचा पा सतत नाही का आमदाराच्या आमदार साहेबाला त्याचा नाही का पाठपुरावा करून ते प्रश्न मार्गी लावण्याचा नाही का आम्ही प्रयत्न करू.
ते दोन अब्दुल्लाबाद काहीतरी ते प्रश्न मार्गी लावलाय त्यांनी असं म्हणतात.
हा अब्दुल्लाबादचा तर झालेला आहे इनामी जमिनीचा, हा वेगळा आहे.
हा वेगळा आहे.
हा लेबर कॉलनीतील म्हाडा जमिनीचा आणि मखदूमनगरमधील इनामी हे नगरपालिकेच्या जमिनीचा प्रश्न आहे, हे मार्गी लावायचा आम्ही प्रयत्न करू.
आमदार साहेबांच्या माध्यमातून रस्ते वगैरे झालेत का प्रभागात?
हा प्रभागामध्ये सर्व रस्ते झालेले आहेत. आमदार साहेबांनी भरपूर निधी इथं आणलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये नाही का कामं झालेले आहेत. स्वतःहून नाही का जनता आम्हाला नाही का प्रसिद्ध प्रतिसाद देत आहे की तुम्ही चांगल्या आमदार साहेबासोबतचे आमदाराचे नाही काय उमेदवार, आम्ही तुम्हाला शंभर टक्के आम्ही तुम्हाला निवडून देऊ.
बरं, मग आमदार साहेबांनी एवढे कामं केले तर टीका होती, कागदपत्रावर कामं झालीत नुसते म्हणून.
नाही नाही नाही, हे फक्त नाही काय विरोधकांचं नाही काय बोलणं आहे. सगळ्या जनतेला माहीत आहे आमदाराचं काम काय आहे काय नाही. बाकी नाही का कोणाला काही बोलायचं नसते, आमदारावर टीका करत राहतात. कोणी पण नाही काय सूर्यावर थुकतच राहते, पण त्यांना कळत नाही की वापिस थूक त्यांच्याच अंगावर पडते. हे लक्षात त्यांच्या येईल. हे येणाऱ्या नाही का सोळा तारखेला त्यांना कळून जाईल की आमदार साहेबांनी काय काम केलेलं आहे.
तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत त्यांना कसं बघता तुम्ही? खरं तर आता विरोधात सामने
नाही, प्रतिस्पर्धीचं काय एक नाही का इलेक्शन आहे, जे जे जनतेमध्ये जाईल, जनतेचे जे कामं करेल जनता त्याला निवडून देईल. हे एक दहा पंधरा दिवसाचं इलेक्शन आहे, जे काम करतील ते नाही काय रा निवडून येतील. प्रतिस्पर्धांबद्दल नाही का आपल्याला बोला मला बोलायचं तर काही हे नाही.
नांदेड उत्तरमध्ये किती जागेवर लढताय तुम्ही शिवसेना?
नांदेडमध्ये नाही का चाळीस जागावर लढती, त्याच्यापैकी अडतीस जागा नाही काय शिवसेनेच्या आहेत, दोन जागा नाही काय पुरस्कृत जागा आहे आमच्या.
चाळीस जागेवर लढतायत, बहुमत लागणार आहे महापौर करण्यासाठी. कल्याणकर
शंभर टक्के शंभर टक्के बहुमत आहे, शंभर टक्के आमदार साहेबाचे कामं आहेत,
बरं, कल बरं, कल्याणकर साहेब म्हणतायत की आमदार आपलं सॉरी महापौर हा जो आहे तो शिवसेनेचा होईल. खरं तर नांदेड दक्षिणमध्ये राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती आहे, त्यांना सोबत घ्यावं लागणार आहे महापौर करायचं असेल तर.
शिवसेना एकच आहे. आम्ही सरसेनापती शिंदे साहेबाचे आम्ही नाही का उमेदवार आहे ते, बाळासाहेब ठाकरेचे आम्ही नाही का उमेदवार आहे शिवसेनेचे. एकच शिवसेना आमची, काय वेगळी शिवसेना नाही आहे. दोन्ही नाही का शिवसेना एक होऊन नाही का आम्ही इथं महापौर आणू.
बरं, चव्हाण साहेब म्हणतात ही कसली युती, नांदेड दक्षिणमध्ये युती नाही, इकडं नांदेड दक्षिणमध्ये युती आहे, उत्तरमध्ये नाही, गमतीशीर युती म्हणतात.
नाही, चव्हाण साहेबाचं काय बोलू आपण, तेवढ्या मोठ्या आपण आपण राजकारण आपल्या छोट्या ह्याच्या बोलू शकता. ते मोठे माणसं आहेत, त्यांच्या त्यांनी काय बोलतात ते आपण ध्यान देत नाही.
बरं, तुम
आपलं छोटे का ह्याच्यामध्ये मी जेवढं जनसेवा करता येईल, जेवढे नाही का प्रभागाचे प्रश्न सोडता येईल तेवढं बोलतो मी.
बरं, तुमचे जे नेते आहेत ते म्हणतायत की नांदेड हे अशोक चव्हाण मुक्त करायचे आम्हाला.
नाही, अशोक चव्हाणाचं काही विषय नाही, ते मुक्त होतील ते नाही होतील त्याचं काय आपल्या त्याबद्दल आपण बोलू शकत नाही. तेवढं मोठे नाही का आम्ही नाही आहे. आम्ही नाही का इथून पहिले निवडून येऊ, नंतर नाही का आमचं आत्ताच आम्ही पा राजकारणामध्ये पाय ठेवलेलं आहे. आम्हाला पहिली वेळेस बालाजी कल्याणकर साहेबांना संधी दिलेली आहे, संधीचं आम्ही सोनं करू. त्याच्यानंतर नाही का पुढलचं नाही का आम्ही जेव्हा त्या ह्याच्यामध्ये जाऊ तेव्हा बघू आम्हाला नाही का काय करता येते.
राष्ट्रवादीचे नेते चिखलीकर साहेब जे आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, ते म्हणतायत चोराला चोर म्हटलं तर त्यात काय वाईट आहे म्हणतात.
नाही आता कोण चोर आहे कोण नाही काय चांगला माणूस आहे, जनता नाही काय सोळा तारखेला सांगून.
बरं, काय दादा, काय कोणतं विजन घेऊन जात आहे समोर जनतेकडे?
आता बालाजी, माझं नाव पहिले तर जयभीम जय शिवराय. माझं नाव सन्मान प्रफुल्ल सावंत आहे. मी अनुसूचित जाती अ प्रभागातून उभा टाकलेला आहे. बालाजी कल्याणकर साहेबांनी मेन तर सगळ्या म्हणजे प्र उत्तरमध्ये जास्तीत जास्त तरुणांना जी संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद करतो, कारण की आजकाल तरुणाची खूप गरज आहे.
बरं
जे जुने आहेत, जे प्रभागात फिरतो आम्ही, तेव्हा आम्हाला असं दिसून येते की बिलकुल त्यांनी काही कामं केले नाही. जे नगरसेवक होते, जे कामं केलेले आहेत ते फक्त बालाजी कल्याणकर साहेबांनी केलेले आहेत.
बरं, तुमचे काय विकासाचे मुद्दे असणार?
आमच्या युवकासाठी आहे, युवकासाठी वगैरे त्यांच्यासाठी रोजगार वगैरे आणि दुसरे रस्ते, गटारे, वीज, जे घा गढूळ पाणी येते त्याच्यासाठी आम्ही नक्कीच काहीतरी हे करू.
बरं, काय समस्या आहेत प्रभागाच्या? पथदिवे वगैरे, सीसीटीव्ही, महिलांचा प्रश्न आहे सुरक्षेचा,
हा, महिलांचा सुरक्षेचा भरपूर प्रश्न आहे सध्या तरी, आणि सी सी टी व्ही बरेच चालू नाही आहेत, कारण की आता निवडणूक बऱ्याच वर्षांनी होती आहे, त्याच्यामुळे बरेच कामं असे रखडून ठेवलेले आहेत. ते आम्ही दोघं मिळून जर निवडून आलं तर नक्कीच पूर्ण करू.
घंटागाड्या वगैरे येत होत्या का? जर प्रशासक होतं त्याच्या आधी, त्यांनी का ज्यांची सत्ता होती महानगरपालिका?
नाही नाही, बिलकुल येत नव्हत्या बिलकुल. आत्ता आम्ही एका जागी घरी गेलतो जयभीमनगरमध्ये, तर तिथं पूर्ण गटार तिची आत्ताच म्हणजे त्यांना बाळ झालं आहे, त्या तेव्हा आत्ता लगेच त्यांच्या गटारातून पाणी येते, ते एक घर सोडून समोरच्या घरी राहत आहेत बाळाला घेऊन.
बर बर,
अशा खूप समस्या प्रभागात आहेत आता सध्या.
आमदार साहेबांनी काय विकास केला?
आमदार साहेबांनी रोड भर भरपूर भरपूर विकास केलेला आहे. आम्ही जिथं गेलो तिथं आमदार साहेबाचा आमचे भरपूर उपकार आहेत म्हणतायत. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, बालाजी कल्याणकर साहेबाला बघून आम्ही तुम्हाला बिलकुल मतदान करू.
बरं दादा, एक विषय असा आहे की जे माजी नगरसेवक आहेत बाळासाहेब देशमुख, त्यांनी असा खळबळजनक दावा केला आहे, खरं तर नांदेड उत्तरमधले शिवसेनेचे आठ नगरसेवक चौदा तारखेला मोबाईल बंद करून पळून जातील म्हणतायत.
अहो साहेब, आम्हाला जेव्हा नाही का आमचं जेव्हा तिकीटला भेटलं होतं तेव्हा नाही का आम्हाला नाही का बोलवले तर आम्ही गेले नाही. आम्हाला नाही का मोठे मोठे ऑफर दिले तेव्हा गेले नाही, तर आता मोबाईल बंद करून का जा जाणार? बालाजी कल्याणकर साहेबांनी सर्वसामान्य गरीब कुटुंबातल्या नाही काय ज्या मुलांना तिकीटं दिलेले आहे, सगळे नवीन
काय ऑफर, काय ऑफर?
हो, नवीन चेहरे.
नवीन नवीन तरुणांना, नवीन चेहऱ्यांना संधी दिलेली आहे, तर त्या संधीचं आम्ही सोनं करू. कोण काय म्हणते आठ चौदा तारखेला पळून जाईल काही नाही, ते फक्त भूल आणि तापा आहे. ते फक्त नाही काय भडक असं भडकून काहीतरी नाही काय साहेबाला नाही का वेगळ्या नाही का दिशेने नाही काय वाट चाल करण्याची नाही काय त्यांनी नाही का साहेबाला हे करतायत. काही नाही, साहेबांनी बेफिकर राहा. आम्ही नाही का शंभर टक्के बालाजी कल्याणकर साहेबासोबत नाही का आम्ही एकनिष्ठने आहे, शंभर टक्के आम्ही काम करू.
बरं, असं देखील म्हणतायत की बालाजी कल्याणकर यांचे सूत्र सगळे शिवाजीनगरहून हलतायत म्हणतायत.
हे काही नाही, तसे काही नाही. स साहेब सक्षम आहेत, बालाजी कल्याणकर साहेब आमचे सक्षम आहेत. ते नाही का एकटेच नाही काय सगळे नाही का प्रभागाचा विकास केलेला आत्तापर्यंत. आतापर्यंत नाही का नगरपालिकेचे नाही का तीन वर्ष तर नाही का प्रशासनच लागू होता. आता आमचे हातबळ आम्ही जेव्हा तिथं नाही का म नगरपालिकेमध्ये जाऊ तेव्हा नाही का आम्ही स्वतः होऊन एक आमदार साहेब आणि आमचे पूर्ण नाही का नगरसेवक मिळून नाही का अजून शहराचा विकास करण्याचा आम्ही प्रयत्न करू.
मिनल पाटील अपक्ष लढत आहेत शिवसेनेच्या उमेदवारी नाकारल्यामुळे, आणि हेमंत भाऊ आणि कदम साहेब, आमदार साहेब हे सगळे दोघं पाठिंबा देतात त्यांना.
कोण मिनल पाटील मी ओळखत नाही,
बरं, मिनल पाटील जे शिवसेनेच्या उमेदवार आहेत प्रभाग तीन मध्ये.
काय की नाही काय की नाही ओळखत. ते काय आमच्या पक्षात मी कधी बघलो नाही. मी आत्तापर्यंत नाही का इथं शिवसेने आमदार साहेबासोबत सात वर्षापासून आहे, मी कधी बघलो नाही त्यांना.
विजयाची खात्री आहे तुम्हाला?
शंभर टक्के नाही का निवडून स सर्वसामान्य जनता नाही काय आमच्यासोबत आहे, सर्व लाडक्या बहिणी आमच्यासोबत आहे, आम्ही शंभर टक्के आम्ही जिंकू.
प्रभाग क्रमांक तीनशे एक उमेदवार आहेत, एकनाथ शिंदेचं नाव घेत आहेत पण प्रचाराच्या फोटोवर एकनाथ शिंदे नाही आहेत.
ते असे राहतात नाही काय नाव घ्यायचं नाही काय फोटो नाही टाकायचे, एकेकाला आदत राहती खराब, त्याला काय बोलणार आपण?
याच मिनल पाटील आहेत.
काय मला लक्षातच नाही म्हणून म्हणायला असेल ते कोण मला लक्षातच नाही, ते कोण आहे ते मला माहीतच नाही.
बरं दादा, निवडून येतील तुम्ही?
हंड्रेड पर्सेंट जितका मी सर्वे केला आहे त्याच्यात नवीन तरुणाला ते संधी देतील असे त्यांनी सगळ्यांनी आव्हान केलेलं आहे.
बर बर काका, कशी हवा आहे तुमची? प्रचाराचे मुद्दे काय समोर येतात जनतेच्या दादा?
नमस्कार, मी प्रफुल्ल सावंत. आत्ता परिस्थिती नांदेड महापालिकेची अशी आहे, नांदेड उत्तरपुरतं जर बोलायचं झालं तर नांदेड उत्तरमध्ये जे बालाजीराव कल्याणकर आमदार आहेत त्यांनी एवढे विकास कामं केलेले आहेत, जे तुम्ही आत्ता विचारलं की काही कागदावरच काम आहेत, असं काही नाही आहे. प्रत्यक्ष कामं चालू आहेत. आम्ही प्रभागात फिरतो, शहरात फिरतो, अनेक ठिकाणी कामं चालू आहेत. त्यामुळं ना नांदेड उत्तरच्या आमदाराच्या नेतृत्वाखाली ही जी नांदेड उत्तरमध्ये शिवसेनेची निवडणूक चालू आहे, त्यामुळं नांदेड उत्तरमधील सर्व शिवसेनेचे उमेदवार निवडून येतील अशी मला खात्री आहे.
कसं बघता प्रतिस्पर्ध्यांकडे?
प्रतिस्पर्ध्याकडे तर आता बघतोय, मी तर नवीन आलेला आहे आता राजकारणात. बालाजी कल्याणकर साहेबांनी संधी दिली, त्या संधीचं नेहमी नक्कीच सोनं करेल.
नक्कीच आपण पाहू शकतो की मी सध्या नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक सातमध्ये आहे. आमदार बालाजी कल्याणकर यांनी आम्हाला संधी दिली, आम्ही संधीचं सोनं करू. येणाऱ्या काळामध्ये प्रभाग क्रमांक सातच्या जनतेनं आम्हाला जर निवडून दिलं तर नक्कीच संधीचं सोनं करू, प्रभागात काम करू, अशा प्रतिक्रिया प्रभाग क्रमांक सातच्या शिवसेना उमेदवारांच्या पाहायला मिळतात. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Nanded.